एक होऊन जात असेल तर पाचशे रुपये देऊन टाकताना सर करून देणार तुम्ही अरे यार काय सांगायचं तुम्हाला सांगू राहिलं करून देऊन टाक ना पाचशे रुपये देऊन टाकतो मी असं आज नाही होणार उद्या होऊन जायला उद्या मग काय करा आमचं जायला पण नाही लांब आहे आम्ही आता सध्या मासावधला आहे तुम्हाला पैसे टाकून देतो तुम्ही करून देऊन टाका असं ठीक आहे तुला मी एक स्कॅनर टाकतो हॅलो अरे स्कॅनर टाकतो या नंबरला त्याच्यावर टाकून दे नंबर नंबरवर का नाही मी तुला टाकतो मग स्कॅनर टाकतो हा हा सर तसंच करत टाकून दे मग कर उद्या करतो उद्या होऊन जाईल का मग आमचं कसं आहे उद्यावर आहे ना मग किती बघ बाबा आता तुला सांगून देतो आता साहेबांनी सकाळी थम दिला उद्या तुला बारा एक पर्यंत भेटेल पण असं नाही शंभर टक्के भेटेल तुला पर्यंत पण असं नाही की तू सांग मला दहा ते कारण की साहेब सर्वात दाखल्यांचे कधीच थांबत होता दहाला बी ठेऊन देता बाराला दे, किंवा तीनला बी ठेवता तेवढी काही नाही करायची सांगून होत पण उद्या तुला शंभर टक्के भेटत संध्याकाळपर्यंत असं आहे का मग पैसे पैसे टाकून दे तुला टाकतो टाकून दे आता मी करतो पण होऊन जाईल ना उद्या पासून पर्यंत उद्या मी काय सांगतो तुला साहेब उद्या ठेवलं तर दहाला ठेवून देईल किंवा जर मीटिंगला गेले तर मग दुपारी बी ठेवता म्हणजे उद्या तुला संध्याकाळ भेटेल संध्याकाळी पर्यंत भी होऊ शकतं असं तुम्ही काय करता दिलं मग आताच द्या असं नाही सर्वांच्या का काम होता म्हणजे दिवसात एकदा थांबवतो बरोबर मग तो कधी भी शकतो असं बरोबर मग दुसरे कागदपत्रे जळायची काही गरज नाही ना चालेल मी करून येईल त्याच्यावर पण पण पुढच्या वेळेस राहिले जोडा कारण की मी आता मी ते करून देऊ साहेब डायरेक्ट करून देत बरोबर कारण की पुरावे पाहिजे राहतात मग आम्ही ते प्र, काष्टाच्या प्रिंट तिथे डोळगावलाच काढू शकतात ना हा तुम्ही जिथं तिथे पण ते कास्ट रोज राहणार रह, ना अरे बाबा तुमचे ते ना ते डुप्लिकेट बनवता हो ऑनलाईन साहेब समजा कारण डुप्लिकेट बनत मग पैसे आता देऊन टाकू का टाकतो टाकून फोन पे नंबर ते तुम्ही मेसेज करून त्या व्हॉट्सअपवर हा मी स्कॅनर आहे ना ते क्यू आर कोड टाकतो हा टाकून द्यायचं हो चालेल मग हॅलो सर हा बोल ना या फोन पे वाला फोन पे तुझा नंबर आहे ना अरे बाबा हा नाही रे बाबा माझा नाही म्हणजे आता टाकलंय ते स्क्रीनवर टाकला ते माझं मित्राचं आहे ते मित्राचं आहे का मग त्याचे नाव सांगा ना मग ते दुसरा जास्त येत नाही मला म्हणून काय नाव आहे तशा तू तरी त्याला ऍड करून घे ना तुला काय प्रॉब्लेम डायरेक्ट ऍड तू नाही ऍड केलं आहे पण तसं नाव काय आलं आहे संदीप का संदीप काहीतरी नाव आलंय एक रुपये बघतो त्याला फोन करून बघा तुम्ही नंतर टाकतो मग का तू तो, तु तो गुरुकृपा गुरु आलाय ना हा आलाय पण मला वाचता येत नाही ना इंग्लिश मध्ये तू ऍड केलंय ना बरोबर हा बघा त्र्यांशी एकोणसाठ एकोणसत्तर अठ्ठावन बासष्ट अठ्याऐंशी टाकून देऊ का मग त्र्याऐंशी एकोणसत्तर त्र्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठावन बासष्ट अठ्ठावन्न बासष्ट अठ्याऐंशी ठीक आहे बरोबर आहे टाकून देऊ ना मग हो हो चालेल ठेवतो मग सर तुम्ही करून संजय गाडी फोन करतो मी हो टाकलं की मग मॅसेज टाकून हा हा तुम्ही आता ते पाचशे रुपये टाकतो ना त्याची hmm. फोटो ऑनलाईन स्क्रीनशॉट मारून तुम्हाला व्हॉट्सअप करून देतो मी हो हा चालेल ठेवतो मग तर